ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या Ather showroom, Mumbai Goa highway, Kudal, hotel spice कोकणच्या समोर. संपर्क 9730106477.
सावंतवाडी नगर परिषदेच्या आगामी सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रभाग रचना आणि त्यांच्या सीमा निश्चित करणारी प्रारूप अधिसूचना मुख्याधिकारी अरविंद नातू यांनी जाहीर केली आहे. या अधिसूचनेनुसार नगर परिषदेमध्ये एकूण 20 सदस्य असतील आणि त्यासाठी 10 द्विसदस्यीय प्रभाग तयार करण्यात आले आहेत. मागील वेळी 17 सदस्य होते, त्यांची संख्या आता 20 झाली आहे. तर 8 प्रभागात 2 अधिक प्रभागांची भर पडली असून एकूण प्रभागांची संख्या 10 झाली आहे. त्यामुळे आता सावंतवाडी शहराच्या राजकारणात अधिक रंगत येणार असून इच्छुकांची संख्या देखील वाढणार आहे. प्रभाग क्रमांक 1 मध्ये गोविंद चित्रमंदिर, चंदातळी, वि. स. खांडेकर हायस्कूल, वेद पाठशाळा, शिकेरा वाट आणि बुराण गल्ली आदी भागांचा समावेश असून एकूण लोकसंख्या 2455 आहे. प्रभाग क्रमांक 2 मध्ये बाहेरचा पाडा, भटवाडी, बुर्जीसवाडा, नागवेकर वाट, लाखेवस्ती आणि जिमखाना परिसर, धनश्री मंगल कार्यालय या भागांचा समावेश असून एकूण लोकसंख्या 2412 एवढी आहे. तर प्रभाग क्रमांक 3 मध्ये वैश्यवाडा, मारुती मंदिर, रघुनाथ मार्केट, बस स्थानक, चितारआळी आणि प्रांत ऑफिस यांसारख्या मध्यवर्ती भागांचा समावेश असून या प्रभागाची लोकसंख्या 2352 एवढी आहे. तसंच प्रभाग क्रमांक 4मध्ये झिरंग, म्हाडा कॉलनी, कावल्यावाट, Gulmohar colony, Dattanagar colony, Urdu high school आणि ITI परिसराचा समावेश असून या प्रभागाची लोकसंख्या 2594 आहे. प्रभाग क्रमांक 5 हा आत्मेश्वर मंदिर, जुना बाजार, भिसे उद्यान, शाळा क्रमांक 2 आणि कादरी मशीद या भागांचा समावेश असून एकूण लोकसंख्या 2556 आहे. दरम्यान प्रभाग क्रमांक 6मध्ये राणी पार्वतीदेवी हायस्कूल, नगर परिषद कार्यालय, विठ्ठल मंदिर, गणपती मंदिर, होळीखुंट, कामतनगर आणि मच्छी मार्केटचा समावेश असून या प्रभागांची लोकसंख्या 2177 एवढी आहे. प्रभाग क्रमांक 7मध्ये राजवाडा, उपजिल्हा रुग्णालय, सिंधीवाडा, हेल्थ पार्क, शिल्पग्राम, खासकीलवाडा आणि आयुर्वेदिक कॉलेज या भागांचा समावेश आहे. या प्रभागाची लोकसंख्या 2230 एवढी आहे. प्रभाग क्रमांक 8मध्ये वनविभाग कार्यालय, मिलाग्रीज हायस्कूल, शिवउद्यान, जुने कोर्ट, पंचम खेमराज महाविद्यालय आणि सालईवाडा या भागांचा समावेश असून या प्रभागांची लोकसंख्या 2343 एवढी आहे. प्रभाग क्रमांक 9 हा तहसीलदार कार्यालय, BSNL कार्यालय, सर्वोदयनगर, मोरडोंगरी परिसर, गणेशनगर आणि बांदेकर कॉलेज असा असून या प्रभागाची लोकसंख्या 2380 आहे. प्रभाग क्रमांक 10मध्ये जिल्हा कारागृह, आंबेडकर उद्यान, पोलीस लाईन, गरड पाटणकर अवाट, नवसरणी इमारत आणि तेली अवाट, जुस्तीन नगर या भागांचा समावेश आहे. या प्रभागाची लोकसंख्या 2352 एवढी आहे. या प्रारूप अधिसूचनेवर नागरिकांच्या काही हरकती किंवा सूचना असल्यास त्या 31 ऑगस्ट 2025 रोजी किंवा त्यापूर्वी लेखी स्वरूपात मुख्याधिकारी सावंतवाडी नगर परिषद यांच्याकडे सादर करायचे असून या तारखेनंतर आलेल्या हरकतींचा विचार केला जाणार नाही. तसंच मराठी आणि इंग्रजी अधिसूचनेतील वर्णनात काही तफावत आढळल्यास नकाशातील सीमांना अंतिम मानले जाईल. प्रभागांच्या सीमा दर्शवणारे नकाशे नगर परिषद कार्यालयात कामकाजाच्या वेळेत पाहण्यासाठी उपलब्ध आहेत, अशी माहिती मुख्याधिकारी यांनी दिली.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.